नवी मुंबईतील दिघा परिसरात राहणाऱ्या रोशन नाईक हा स्वतःच्या घरातून ड्रग्ज विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली मिळालेल्या माहितीवरून रबाळे एमआयडीसी पोलिसांनी रोशन नाईक याला ताब्यात घेतलंय अनेक दिवसांपासून सदर आरोपी ड्रग्ज विक्रीला करत होता पोलिसांनी यशस्वी सापळा रचून आरोपी रोशन नाईक याला अटक केली आहे आरोपीकडून सत्तावीस पूर्णांक सत्तर मिलीग्रॅम वजनाचे एमडी ड्रग्ज जप्त केले आहे तर यामधील दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे व्यसन नामे रोशन बसना नाईक हा जो आहे तो एमडी हे अंमली पदार्थ विक्रीकरता त्यांनी आणलेले अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या पोलीस ठाण्याच्या पथकाकडून छापा टाकून कारवाई करण्यात आली त्याच्याकडून सत्तावीस पॉईंट सात सातशे ऐंशी एम एल एवढं मिलीग्रॅम एवढं एमडी न ड्रग्ज जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याला पोलीस कस्टडी घेण्यात आले तसंच सोळा ऑगस्ट रोजी हो जे आम्हाला माहिती मिळाली की वाहतूक होत आहे त्या अनुषंगाने एक गाडी पकडण्यात येऊन दो, दोन लाख चव्वेचाळीस हजार किंमतीचा गुटखा आम्ही जप्त केलेला आहे आणि आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे किती आरोपी तर सध्या याच्यात एक आरोपी आहे त्याचा तपास चालू ता आहे एक आरोपी गाडीत मिळाला त्याचा तपास चालू आहे त्या पुढील जो कुठून आणला काय आणला आणखल याच्यामध्ये त्याच्यावर पहिले गुन्हे दाखल आहेत